सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले एक नवीन प्राणायाम, तो म्हणजे उज्जायी प्राणायाम. तुम्ही बऱ्याच जणांनी या प्राणायामाबद्दल ऐकलं असेल. उत अधिक जाई म्हणजे उज्जायी. आता उज्जाईचा अर्थ काय होतो की विजयी होणे किंवा जय जयकार करणे, म्हणजे विजयाच्या दिशेने नेणारा किंवा आपलं जे काही ध्येय आहे ते ध्येय साध्य करण्याच्या दिशेने नेणारा हा प्राणायाम असं म्हणायला हरकत नाही. ह्या उज्जायी प्राणायामाचे घेरंड संहिता आणि हठप्रदीपिका या ग्रंथामध्ये खूप सारे फायदे सांगितलेले आहेत. हा एकमेव प्राणायाम असा आहे, म्हणजे उज्जायी श्वसन आपण उठता बसता कधीही करू शकतो, त्याला वेळेचं बंधन नाही. फक्त तो करताना विना कुंभक केला पाहिजे. कुंभक लावून कसा प्राणायाम करायचा तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या उज्जायी प्राणायामामुळे नेमकं होतं काय, म्हणजे आपला ॲनामा ॲनाटॉमिकल इफेक्ट आपल्या शरीरावर कसा होतो, तर उज्जायी प्राणायामामध्ये आपली जी अंतर्स्रावी ग्रंथी हायपोथॅलमस आपल्या मेंदूमध्ये असतं, तर ती तो ॲक्टिवेट होतो, म्हणजे त्याला सर्व ग्रंथींचा राजा असं म्हटलं जातं. आणि हायपोथॅलमस ॲक्टिव्ह झाल्यामुळे पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम ॲक्टिव्ह होते आणि शरीराच्या सगळ्या क्रिया ज जी ग्रंथी नियंत्रित करते ती व्यवस्थित असल्यामुळे बाकीचे सगळे हार्मोन्स व्यवस्थित कार्य करायला लागतात. म्हणजे आपलं मेटाबॉलिझम व्यवस्थित होतं, वेट लॉससाठी सुद्धा फायदेशीर आहे हा. या प्राणायामामुळे शरीरातील ऊर्जा वाढते. पण हा एकमेव प्राणायाम असा आहे की हे हार्ट पेशंटसुद्धा करू शकतात किंवा हाय बीपी असेल तर त्यामध्ये सुद्धा हा प्राणायाम फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये काय होतं की हार्ट रेट जो असतो तो कमी होतो आणि त्यामुळे हार्टसाठी खूप फायदेशीर असा हा प्राणायाम आहे. तसंच आपली रेस्पिरेटरी सिस्टीम जी असते ती व्यवस्थित व्हायला मदत होते. आणि ग्रंथांमध्ये याचा फायदे जे सांगितलेले आहेत तर श्लेष्म दोष हरे कंठे असं सांगितलेलं आहे. म्हणजे श्लेष्म म्हणजे कफ दोष जे काही आहेत आणि कफ दोषामुळे जे काही विकार होतात त्या सगळ्या विकारांमध्ये हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. कफ दोष नाहीसे होतात. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे थायरॉईड म्हणजे हायपर किंवा हायपोथायरॉईड या दोन्ही थायरॉईडमध्ये हा प्राणायाम उपयुक्त आहे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की धातुगत दोष निवारणम, म्हणजे आपल्या शरीरामध्ये शरीर जे आहे ते सप्तधातूंचं बनलेलं आहे. रस, रक्त, अस्थि, मेद, मज्जा अशा प्रकारचे सप्तधातू आहेत. त्यापासून जे काही विकार निर्माण होऊ शकतात त्या सगळ्या विकारांमध्ये हा प्राणायाम उपयुक्त आहे. तसं त्यांनी सांगितलेलं आहे की देहानल विवर्धनम, म्हणजे आपल्या देहातील जो पाचक अग्नी आहे तर तो पाचक अग्नी वाढवण्याचं काम हा उज्जायी प्राणायाम करतो. आणि पाचक अग्नी जर आपला व्यवस्थित जर स्त्रवत असेल तर पोटाचे जे काही विकार असतात ते सगळे दूर होतात आणि आपल्या अन्नाचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. म्हणजे प्राणायाम एकच आणि त्याचे फायदे इतके सारे, असा हा प्राणायाम उज्जायी प्राणायाम आपण कसा करायचा तो पाहूयात.
हा प्राणायाम करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. दोन्ही हातांची पहिल्यांदा आपली ज्ञानमुद्रा राहील, आपला पाठीचा कणा ताठ, डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. पण त्याच्या आधी मी उज्जायी श्वसन आपल्याला कसं करायचं ते पहिल्यांदा सांगते. नेहमी आपण श्वास घेतो तो नाकाने श्वास घेतो आणि नाकाने सोडतो, पण उज्जायी प्राणायामामध्ये आपल्याला कंठाच्या साहाय्याने श्वास घ्यायचा आहे. म्हणजे कंठाच्या इथे श्वास घेताना घर्षणयुक्त आपल्याला आवाज जाण जाणवतो आणि श्वास सोडताना सुद्धा कंठाच्या इथे घर्षणयुक्त आपल्याला आवाज जाणवतो. आता तुम्ही घोरताना कसं घोरता? घोरतानाचा जो आपला आवाज असतो तो आपल्या घशातून येतो, तशा प्रकारचा आवाज इथे उज्जायी प्राणायामामध्ये होतो. किंवा एखादं लहान मूल तुम्ही पाहिलं असेल, झोपल्यानंतर तुम्ही म्हणता की त्याचा तो श्वास श्वसनाचा आवाज आल्यानंतर की तो घोरतोय, पण ॲक्च्युअली तो घोरत नसतो. त्याचा जो त्याचं जे श्वसन चालू असतं ते कंठातून चालू असतं. किंवा एखादं गॉसिपिंग करताना तुम्ही असं म्हणता की असं घशातून हळूच आवाजात बोलता, तर तशा पद्धतीने तो आवाज जो येतो तो घशातून येतो. म्हणजे म्हणून बघा तुम्ही एखाद्याला एखादी गोष्ट हळू आवाजात सांग सांगायची असेल तर आपण असं करून अगदी हळू आवाजात घशातून आपण तो आवाज येतो तो तशा पद्धतीने सांगतो. तर अशा पद्धतीने आवाज येतो. दुसरा एक प्रकार जर आपल्याला बघायचा असेल की उज्जायी प्राणायाम नक्की कसा होतो, तर नाकाने श्वास घ्या आणि तोंडाने सोडा. आता सोडताना कसा आपल्याला घशामध्ये तो जाणवतो, तसंच घेताना सुद्धा आपल्याला नाकाने घशामधून घर्षणयुक्त आवाज करत तो श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना सुद्धा तशा पद्धतीने सोडायचा आहे. हे दोन तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले सांगितलेत. आता तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल की हा प्राणायाम आपल्याला कसा करायचा आहे. तर चला उज्जायी श्वसन कसं करायचं हे पाहूया. आणि त्याच्यानंतर मी त्रिबंधयुक्त म्हणजे आपलं जालंधर बंध, मूलबंध आणि उड्डियान बंध हे सगळे बंध बांधून कुंभक लावून कसा आपण प्राणायाम करायचा तो सुद्धा मी तुम्हाला प्रकार दाखवणार आहे. पहिल्यांदा साधं उज्जायी श्वसन आपण करूयात. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा ताठ, डोळे अलगद मिटून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. आता आपल्याला कंठाच्या साहाय्याने श्वसन करायचं आहे, पण कदाचित तुम्हाला तिथपर्यंत तो आवाज येणार नाही. तुम्ही जर सुरुवातीला करत असाल तर खूप मोठा आवाज येतो, नंतर सरावाने हळूहळू तो कमी होत जातो.
मी तीन वेळा हे उज्जायी श्वसन केलं. तुम्हाला कदाचित आवाज आला की नाही माहीत नाहीये, परंतु कंठाच्या साहाय्याने इथं आपल्याला जाणवतो की आपल्याला जो इथे कफ जो अडकलेला आहे तो मोकळा होतो आहे असं जाणवतं. आणि जेव्हा आपण श्वसन करतो तेव्हा आपल्या गळ्याच्या खालचा भाग जो असतो तिथे इथे खड्डा पडलेला सुद्धा तुम्हाला तो जाणवेल. तर हे जर अशा पद्धतीने केलं तर तुमचा प्राणायाम व्यवस्थित होतोय. आणि इतके सारे फायदे या प्राणायामाचे आहेत आणि खूप सोपा आहे. तुम्ही जर व्यवस्थित शिकून केलात तर त्याचे खूप सारे लाभ तुम्हाला या प्राणायामाचे मिळू शकतात. या प्राणायामामुळे वेट लॉस सुद्धा होतो. तर हा प्राणायाम त्रिबंधयुक्त कसा करायचा तो आता आपण पाहूया. त्रिबंधयुक्त म्हणजे तीन बंध आपण याच्यामध्ये बांधणार आहोत. जालंधर बंध म्हणजे जेव्हा आपण हनवटी कंठकूपामध्ये बसवतो असं स्प्रिंगप्रमाणे आणि हनवटी आपल्या छातीला लावतो. दुसरा म्हणजे उड्डाण बंध, पोट आतल्या बाजूला आपण खेचून घेतो. आणि तिसरा म्हणजे मूल बंध, जिथं गुदद्वार आणि आपली शिवणी त्याच्यामध्ये जे जी जागा असते ती आपण गुदद्वाराचं आकुंचन करायचं आहे आणि आकुंचन केला की तो मूलबंध बांधला जातो. त्याचबरोबर उड्डाण बंध बांधला जातो आणि जालंधर बंध. हे तीन बंध आपल्याला बांधायचं आहे. यथाशक्ती कुंभक करायचा आहे. त्यानंतर उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास सो बाहेर सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण त्रिबंधयुक्त हा प्राणायाम कसा करायचा तो पाहूया. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा ताठ, डोळे अलगद मिटून घ्या. संथ श्वसन, कंठाच्या साहाय्याने श्वास घ्यायचा आहे. तिन्ही बंद बांधूया. हे झालं एक आवर्तन. आपण पुन्हा आणखी एक आवर्तन करून पाहणार आहोत. आपण हाताने नाकपुडी बंद सुद्धा करू शकतो.
अशा पद्धतीने हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे. पण त्रिबंधयुक्त कुंभक लावून तुम्ही प्राणायाम करायला जाऊ नका. सुरुवातीला फक्त साधं सरळ उज्जायी श्वसन करा. त्याची चांगली प्रॅक्टिस झाल्यानंतर नंतर आपण तिन्ही बंध लावून प्राणायाम हा करू शकतो. तर हा उज्जायी प्राणायाम तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये भ्रामरी प्राणायामासहित. तोपर्यंत धन्यवाद.